कैलासवासी पंढरीनाथ संतू कुदळ यांच्या दशक्रिया विधीचा धार्मिक कार्यक्रम शनिवार दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता प्रवरातिरी येथील दत्तमंदिर, जोर्वे येथे अत्यंत शोकाकुल वातावरणात पार पडला. त्यांच्या आत्म्यास सद्गती व शांती लाभावी या भावनेतून हा विधी पारंपरिक धार्मिक रीतिरिवाजांनुसार करण्यात आला. याप्रसंगी सामाजिक, राजकीय, धार्मिक तसेच व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी कैलासवासी पंढरीनाथ कुदळ यांच्या जीवनकार्याचा आदरपूर्वक उल्लेख करत त्यांच्या स्मृतींना श्रद्धांजली अर्पण केली. मनमिळाऊ स्वभाव, कष्टाळूपणा व प्रामाणिक जीवनशैलीमुळे त्यांनी समाजात निर्माण केलेली ओळख सर्वांच्या मनात आजही जिवंत असल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. यावेळी हभप दत्तात्रय महाराज खामकर यांनी वडिलांविषयी केलेले भावस्पर्शी प्रवचन उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू आणणारे ठरले. वडिलांनी दिलेले संस्कार, जीवनमूल्ये आणि कुटुंबासाठी केलेले त्याग यांचे त्यांनी अत्यंत हृदयस्पर्शी शब्दांत वर्णन केले. त्यांच्या प्रवचनातून पितृऋणाची जाणीव व कुटुंब प्रेमाची महती अधोरेखित झाली.
मावळलेला सूर्यनारायण पुन्हा एकदा या ठिकाणी दिसतो.
सदा सर्वत्र दयारविंदे भवं भवानी सहितं नमामि.
त्याच पद्धतीनं जो जीवामधून आत्मा निघून गेल्यानंतर तो आत्मा पुन्हा एकदा नवीन जीव धारण करतो आणि हा आत्म्याचा प्रवास जो आहे तो आता निरंतर चालू राहतो. म्हणजे जरी आपला सूर्यनारायण मावळलेला दिसतो तरी तो पूर्णतः मावळलेला नसतो, तो पुन्हा नव्या जोमाने दुसऱ्या दिवशी उगवत असतो.
देवकी नंदन पार्वती वंदन शिवगो पुकार करो विनती वारंवार, करो विनती वारंवार.
म्हणजे अशा तऱ्हेने हे निरंतर चक्र चालणार आहे आणि हे माऊली आता या ओवीमध्ये सांगतात. मग या ठिकाणी जन्माला आलेला जो जीव असतो, हा जो जीव आहे तो एकदा जन्माला जो येतो त्याचा त्या ठिकाणी मृत्यू हा अंतिम सत्यापर्यंत त्याला प्रवास असतो.
ध्यानाय गजानन मंत्रमूलं गुरुवाक्यं कृपा दयांचे देवासन होय सकल विद्येचे अधिकरण चिरंजीव चरण ते नमस्कारो आता.
म्हणजे ज्यावेळेस आपण आईच्या गर्भामध्ये पहिला श्वास ज्यावेळेस घेतो, हा पहिला श्वास जो घेतलेला असतो त्याच वेळेस आपला मृत्यूकडचा प्रवास या ठिकाणी सुरू झालेला असतो. आणि याचं वर्णन करताना माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, देह गावालिया जन्म मृत्यूच्या सोहळिया ना म्हणून नये धनंजय दिया परी.
अहिता सोयी काढुनी फिरवी वानवृत्ती नाही का भक्त माऊली जगा.
ज्याप्रमाणे बाबारे तू जन्माला आलाय, हा जन्माचा सोहळा जो साजरा करतोय त्याच पद्धतीनं तुला त्या क्षणापासून हा मृत्यूचा प्रवास ठरलेला आहे.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी दशक्रियेच्या प्रवचनाची चर्चा कुलदेवीमध्ये महान भगवत ब्रह्मांड नायक गंगाधर विष्णुकाक संचयी कर्तव्य कर्तव्य षडगुण ऐश्वर संपन्न भगवंत श्री भगवान श्री विठ्ठलाचे जे निष्ठ भक्त नव्हे नव्हे ज्यांची ओळख संपूर्ण विश्वाला माऊली शब्दाने जरी कोणी लिहिली तरी सर्वांना या संपूर्ण विश्वाला मानवता, उदारता, नीतता शिकवणारी एकमेव दिव्य माऊली महावैष्णव एकमेव एकमेव ज्ञानोबाराय यांच्या विश्वातील संत महासंत राष्ट्रसंत अवतार ज्ञानेश्वरी 16वा अध्याय आणि 16व्या अध्यायातील 462 क्रमांकाच्या या
आणि हा जो प्रवास आहे, हे जे आयुष्य आहे, हे जे अंतर आहे, याला आपण जीवन असं म्हणतो. मग जन्म असतं, जे मृत्यू आहे, यामधला कालावधी माणसाला जगण्यासाठी मिळतो त्याला जीवन असं म्हणतात. मग या ठिकाणी आपल्या हातामध्ये उरतं ते फक्त चांगल्या पद्धतीनं जगणं. आणि चांगलं जर चांगलं जगलो, चांगलं वागलो, चांगलं कर्म जर केलं तरच या ठिकाणी आपल्याला मागे चांगलं कीर्ती ठेवून जाऊ शकतो. तुका म्हणे एका मरणीचे खरे उत्तमची उरे कीर्ती मागे. म्हणजे माणसाचं ध्येय एकच असलं पाहिजे की मी या पृथ्वी तलावरती आलोय, या इहलोकामध्ये माझा अवतार झालाय आणि या ठिकाणी आल्यानंतर मला चांगलं कर्म करायचंय. चांगलं कर्म केल्यानंतर चांगल्या गुणांमुळे माझी त्या ठिकाणी कीर्ती या जगामध्ये लागेल. माझं नाव जे आहे ते चांगल्या गुणांमुळे निघालं पाहिजे, ना की कुठल्या दुष्कृतीमुळे किंवा वाईट गुणांमुळे मला लोकांनी आठवावं.
दोन मावळ्यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने जमलो.
मग यासाठी आपण सत्कर्म करण्यासाठीच आपल्याला साधू संतांचा उपदेश उपयोगी पडतो.
या दोन मातोश्री आपल्याला महाराज या इहलोकाची यात्रा पूर्ण करून 10ला वस्तू मिळाल्या, म्हणून 10 10 राया कोल्हे म्हणतात.
माऊलीने ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, या ग्रंथामध्ये जो उपदेश केला तो 800-750 वर्षानंतर सुद्धा आपल्याला तो निरंतर पद्धतीने ते मार्गदर्शन करत आहे. किती जरी या ठिकाणी वर्ष लोटले, किती प्रवचनकार महाराज या ठिकाणी आले, किती बोलले तरी हे कमीच पडत आहे.
जो आजचा क्रम समज 10वा असेल तर या 10व्या विधी या प्रवरामाईच्या तीरावर संपन्न होत आहे या दत्तघाटावर.
म्हणजे या ठिकाणी किती जरी बोललं, या प्रत्येक ओवीचा निरंतर वेगवेगळा अर्थ आपल्याला लागतो.
आपण सर्व आपतेष्ट सदस्य, नातेवाईक आपतेष्ट या ठिकाणी तिलांजली अर्पण करण्याकरता, भगवंतांना श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करण्याकरता या ठिकाणी जमलेला आहात.
प्रत्येक शब्दाचा या ठिकाणी वेगवेगळा अर्थ आपल्याला लागतो. ज्या पद्धतीने आपला नुसता स्पर्श जरी या ग्रंथाला झाला, प्रत्येक शब्दाला स्पर्श झाला, तर त्या ठिकाणी हे शब्द आपल्याशी बोलतात.
जी माऊली आपल्यातून गेलेली आहे
शब्दाची वारी ते फोडीजे, मग ब्रह्मरस रडीजे.
ती कैलासवासी सौभाग्यवती यमुनाबाई नामदेव कोल्हे,
माऊलीच असं म्हणतात की ज्याप्रमाणे आपण शेंगदाण्याचे टरफले त्या ठिकाणी फोडतो, आतमध्ये शेंगदाणे मिळतात, त्या पद्धतीनं आपल्याला नित्य नूतन त्या ठिकाणी नवीन नवीन त्या शब्दांचा अर्थ लाभत असतो, नवीन त्या शब्दांचा स्पर्श आपल्या जीवनाला होत असतो.
ज्या अयोग परिवाराने आधीचं माझं सोनं झालं, असे जुनं म्हणा तर या ठिकाणी या यमुनाबाई या कोल्हे परिवारातून अहोग असं त्यांना जाणं झालं, खूप चांगलं झालं.
आणि हा स्पर्श आपल्या जीवनाला व्हावा एवढंच तरी आपण पुण्य त्या ठिकाणी गायत्रमातेने मिळालं पाहिजे. बघा, तुमच्याकडे किती त्या ठिकाणी सत्ता असू द्या, किती संपत्ती असू द्या, किती पैसा असू द्या, तो आपल्या त्या ठिकाणी पुरत नाही. मग आपलं पुरतं काय, तर त्या ठिकाणी आपण जे सत्कर्म करतो, देवाचं नामस्मरण करतो आणि जे काही पुण्य संचय करतो, या पुण्य संचयामधून त्या ठिकाणी आपल्याला जे काही पुण्य गाठीचं आहे ते त्या ठिकाणी आपल्याला पुरत असतं.
त्यांच्या पश्चात या कोल्हे परिवाराला खूप असं दुःख झालं. त्यांचे पती यतिराज श्री नामदेव रघुजी कोल्हे, त्यांना 2 मुलं आहेत, 2 पुत्र आहेत, श्री चांगदेव भाऊ आणि दीपक भाऊ.
बघा, कोरोनाची लाट येऊन गेली, एक लाट आल्या, 2 लाट आल्या, अनेक त्या ठिकाणी लोक आपल्या जवळचे नातेवाईक आपल्याला सोडून गेले.
2 मुली आहेत, श्री शोभाताई चिरंजीव दीपक, आणि सौभाग्यवती शर्मिलाताई कैलास लहान, 2 नातू आहेत, चिरंजीव आदित्य, चिरंजीव सार्थक.
परंतु या मोठ्या संकटामधून सुद्धा या ठिकाणी आज या दत्तप्रभूंच्या या पावनभूमीमध्ये आपण एकमेकांसमोर बसलेलो आहोत, एकमेकांचं बोलणं ऐकतोय, एकमेकांशी बोलतोय.
असं या यमुनाबाईचा परिवार आहे. त्यानंतर याच ठिकाणी दुसरा 10वा, हे दोन्ही मुली या कोल्हे परिवाराच्या आहेत.
म्हणजे या ठिकाणी काहीतरी तुमचं माझं पुण्य काहीतरी असेल, आपल्या आईवडिलांचं पुण्य काहीतरी असेल, म्हणून हा योग आपल्या जीवनामध्ये आला.
आणि तिकडे तिसरा 10वा चालू आहे.
म्हणजे या ठिकाणी पुण्य संचय करणं गरजेचं आहे.
या ठिकाणी अनेक गावकरी दशक्रिया विधी संपन्न होतात.
बघा, ज्या काकांचं जाणं झालं, जो जन्माला आला त्याचं जाणं एक योग ठरलेलं आहे.
आपल्या या कोल्हेबाईचा दुसरा परिवार, गुंजाळ परिवार, या गुंजाळ परिवारातील वयोवृद्ध आजी कैलासवासी सौभाग्यवती मथुराबाई दशरथ गुंजाळ,
मग हे जे जाणं झालेलं आहे ते आजारपणात झालं आहे असं मला त्या ठिकाणी समजलं. म्हणजे जे मृत्यूचे कारण आहे, बघा, मृत्यूचे त्या ठिकाणी अभ्यास करत असताना 7 कारण दिसतात. एक आहे त्या ठिकाणी घात, दुसरा आघात, तिसरा आत्मघात, चौथा अपघात, पाचवं जे आहे ते जरा किंवा व्याधी म्हणजे आजारपण, चौथं आहे जाईल म्हातारपण आणि सातवं जे आहे त्या ठिकाणी ते ईश्वरी इच्छा.
त्याही आपल्याला सोडून गेले. त्यांचाही दशक्रिया विधी या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांचा खूप मोठा असा परिवार आहे. त्यांना 2 मुलं आहेत, 2 मुली आहेत.
या पद्धतीनं ह्या 7 निमित्तापैकी किंवा 7 कारणाशिवाय त्या ठिकाणी कोणालाही वेगळं कारण त्या ठिकाणी मृत्यू सापडत नाही.
त्यांचा मोठा मुलगा चंद्रकांत भाऊ, लहाना मुलगा दत्तात्रय, 2 मुली सौभाग्यवती लीलाताई चंद्रकांत, सौभाग्यवती सुरेखाताई लक्ष्मण डहाणे, त्यानंतर 6 नातू आहेत या आजीला.
म्हणजे जो जन्माला आलाय तो त्या ठिकाणी जाणार आहे. मग ज्यावेळेस आपल्या घरातला माणूस त्या ठिकाणी सोडून जातो त्यावेळेस आपल्याला दुःख होणं साहजिक आहे. प्रत्येकाला त्या ठिकाणी दुःख होत असतं, कारण ज्यांनी आपल्या कुटुंबासाठी असेल, आपल्या नातेवाईकांसाठी असेल, आपल्या या परिवाराची काळजी घेत असताना त्या ठिकाणी आपलं तन मन धन त्या ठिकाणी अर्पण केलं असतं, आपला वेळ दिलेला असतो, अनेक संकट त्या ठिकाणी स्वतःवरती झेलून या ठिकाणी आपल्या कुटुंबावरती सावली घातलेली असते.
श्री योगेश दीपक गुंजाळ, श्री महेश दीपक गुंजाळ, श्री प्रज्ञेश चंद्रकांत गुंजाळ, सौरभ चंद्रकांत गुंजाळ, चिरंजीव सुशांत आणि कुमारिका शिवानी अक्षय गुंजाळ. असा हा मोठा परिवार मथुराबाईचा.
असा व्यक्ती घरातला करता पुरुष ज्यावेळेस निघून जातो त्यावेळेस त्या कुटुंबाचे त्यांची जी मुलं असतात, मुली असतात, पत्नी असेल, नातवंड असतील, मित्रपरिवार असेल, या सर्वांना दुःख होतं.
या दोन्ही मातोश्रींना भगवान श्री गणेश बाबा, भगवान दत्तात्रय त्या पायाजवळ जागा देतात
परंतु
आणि त्यांची पुढची यात्रा सफल होते.
ज्या पद्धतीनं सूर्यनारायण त्या ठिकाणी उगवत असतो त्या ठिकाणी हे चक्र जातं आपलं.
उत्तम चित्ती तो एक पावे,
आणि हा नियतीचं चक्र आहे, त्याला कुणी आम्ही थांबवू शकत नाही. परंतु आपण काय करतो, त्या मोहमायेमध्ये आपण गुंतले जातो, म्हणून आपलं दुःख होतं.
असो.
जन्म जसा इथे मृत्यू कुणाला हो.
कैलासवासी पंढरीनाथ कुदळ यांच्या पश्चात पत्नी गंगा भागीरथी गंगूबाई पंढरीनाथ कुदळ, मुलगा पवन व प्रवीण, मुली सौ सुनीता, सौ संगीता, सौ जयश्री, सून सौ सुवर्णा व सौ गायत्री, नाती हिंदवी व आराध्य, भाऊ एकनाथ, पोपट, जगन्नाथ, बाळू, भगिनी गुलाबबाई व रतन, तसेच समस्त कुदळ कुटुंब, आप्तेष्ट व नातेवाईक असा मोठा परिवार आहे. त्यांच्या जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण परिसर शोकमय झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले.
या दहावीच्या निमित्ताने ज्यांनी प्रवचन सेवा या ठिकाणी आपल्याला दिली असे हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज खामकर यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी पंढरीनाथ कुदळ यांचं या अल्पशा आजारानं जे निधन झालं, खरोखर त्यांच्या जाण्याचं अजून काही दिवस बाकी असतानाही त्यांना आजाराच्या भोवऱ्यामध्ये ओढलं गेलं आणि त्यांचं या ठिकाणी शेवटचा श्वास त्यांनी या ठिकाणी घेतला आणि ते आपल्यातून गेले. त्यांच्या पक्षामध्ये त्यांचे दोन मुलं पवन पंढरीनाथ कुदळ आणि गणेश पंढरीनाथ कुदळ हे नोकरी निमित्तानं त्यांच्या त्यांच्या पायावर अगदी अतिशय मजबूत या ठिकाणी उभे आहेत. असा हा प्रपंच चालू असताना त्यांना त्यांच्या वडिलांचे साथ, मुलांचे साथ सोडून वडिलांना जावं लागलं. खरोखर त्यांच्याविषयी ही अत्यंत दुःखाची बाब आहे आणि परमेश्वराने त्यांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो असं मी आपल्या सर्वांच्या वतीनं पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी
दुःखित अंतःकरणाने उपस्थित कोळवाडे ग्रामस्थ आणि कुदळ परिवार, आजचा हा दिवस सगळ्यांसाठी खूप दुःखाचा आहे. आज 10 दिवसापूर्वी आमचं आदर्श व्यक्तिमत्व दुकानदार उर्फ पंढरीनाथ कुदळ यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्या जाण्यानं कुदळ परिवार आणि आमचं कोळवाड पंचक्रोशी गाव सर्व दुःखात बुडून गेलं आणि या दुःखामधून सावरण्यासाठी कुदळ परिवाराला मी माझ्या जनसेवा विकास मंडळ आपल्या तालुक्याचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आपल्या परिसराचे जिल्हा परिषदेचे भावी सदस्य गोकुळ भाऊ दिघे, सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.